आता बघ, आपण मंदिरात आलोय. हे मंदिराला आकार मस्जिद सारखा दिसतो, पण इथे महादेवाचं मंदिर आहे. कारण बाहेरच आपल्याला मोठा नदी पाहायला मिळतो आणि या नदी पाहिला की शिवभक्तांना कळतं की आपण महादेवाच्या मंदिरात आलोय. लांबून जरी मस्जिदासारखं असेल, शत्रू लांबून पाहिल, मस्जिद समजेल आणि झुकून वाकून निघून जाईल. पण एखादा मोगली सरदार जर इथपर्यंत आला तर मंदिरात येण्याचं प्रवेशद्वार हायटेड बांधलेलं आहे ना गेट. हे मंदिरात येण्याचं मेन एंट्रन्स. ज्यावेळी इकडून व्यक्ती दर्शनाला येतो तेव्हा नदी पाहिला की त्याला कळतं की शंकराचं देऊळ, समोर गणेश शिल्प पाहायला मिळतं. आणि मंदिरात प्रवेश करताना आता आपण दर्शनाला आलो व्यक्ती तो झुकून वाकून जाईल, पण एखादा शत्रू जर इथे आलाय आणि त्याला कळतंय की हे मस्जिद समजून जो आला असेल आणि त्याला इथे आल्यानंतर कळेल की महादेवाचं मंदिर आहे, तर तो इथे मग मंदिराची तोडफोड करून जाईल. तोडफोड न व्हावी म्हणून इथे जे बांधलेलं शास्त्रीय पद्धतीने मंदिर आहे की दरवाजे आकाराने लहान आहेत. आतमध्ये जाऊन शिवलिंग उद्ध्वस्त करायचं म्हटलं तर त्याला अगोदर शिवलिंगाला आपल्या झुकून जावं लागेल, म्हणजे आपल्या दैवताला त्या शत्रूला झुकावं लागेल. मोगली सरदार झुकते, अंगाने तिफाट उंच होते. मंदिरात जाताना झुकून वाकून गेले पाहिजेत म्हणून दरवाजे आकाराने लहान ठेवलेले आहेत. पण शत्रूला भ्रम होईल की हिंदूंच्या देवाला आपण झुकून चाललोय म्हणून हिंदू समोर ते झुकणार नाहीत. ते मंदिराचे दरवाजे तोडून जाऊ शकतात, पण दरवाजे तोडले नाही पाहिजेत म्हणून मोगली डिझाईन मंदिरावरच्या दरवाजावर कोरलेले. वरती जे दिसतात मिनर, हे मिनर आहेत मस्जिदीवरती असतात. मस्जिदीवरती एक असणार एक शिल्प इथे कोरलेली आहेत. शास्त्रीय पद्धतीने हे मंदिर कोरलेलं आहे. मोगलांना जेव्हा या 13 नोव्हेंबर 1689 औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाने गड वेढला आणि गड ताब्यात घेतला.
Received 100 rupees on Google Pay for Business.
नंतर शत्रूने मंदिराची साईडची डिझाईन सगळी तोडलेली आहे. मंदिराच्या समोर असणारा नदी आपल्याला त्याचे कान तोंड फोडलेलं पाहायला मिळतं. आतमध्ये मंदिरात शिवलिंग हनुमंताची मूर्ती आहे. मंदिराचे दरवाजे आकाराने लहान ठेवण्याचं कारण हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. आपण दर्शनाला आलेला व्यक्ती झुकून वाकून जाईल दर्शनाला, पण शत्रू आला तर तो झुकून वाकून नाही जाणार, त्याला भ्रम होईल की आपण हिंदूंच्या देवाला झुकतोय. मंदिरात येण्याचं हे प्रवेशद्वार, या गेटला इतिहासामध्ये नगारखाना म्हणतात. जसं आपण बाल्ले किल्ल्याचा गेट पाहिला नगारखाना, तसा बाल्ले किल्ल्याचा मेन गेट नगारखाना, तसाच जगदीश्वर मंदिरात येण्याचं मेन एंट्रन्स म्हणून याला नगारखाना बोलतात. पण या गेटवर तुम्हाला आज दोन शिलालेख पाहायला मिळतील. हे गेटच्या पायरीवरती आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्या कलाकाराने हा पूर्ण Raigad उभारला त्या कलाकाराचं नाव तुम्हाला इथे आज पाहायला मिळेल, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. 1656 साली जावळीच्या मोऱ्यांकडून डोंगर महाराजांनी घेतला आणि हिरोजींना सांगितलं की राजधानीच्या दृष्टिकोनातून गडाची कामं करा. तेव्हा Raigad बांधायला 14 वर्षे गेली होती. 14 वर्षामध्ये हजारो इमारती, हजारो मजूर, हजारो गवंडी लोक आणि गडावरती 350 इमारती, 11 तलाव आणि 84 टाक्या निर्माण केला हिरोजींनी. स्वतःचं घरदार, जमीन, जागा, बंगला सगळं विकलं होतं त्यांनी आणि हा गड उभा केला. महाराजांनी विचारलं, हिरोजी स्वराज्यातून तुम्हाला इनाम काय देऊ? हाती घोडे जहागिरी, सोनं नाणं की धन दौलत? तर त्यावेळी जे 14 वर्ष काम करणारे हिरोजी सोनं नाणं जहागिरीची अपेक्षा नव्हती करत. त्यावेळी हिरोजी म्हटले की राज, बक्षीस अवश्य घेईल, पण या दरबारामध्ये नाही तर जगदीश्वराच्या देवळात. म्हणजे आपण दरबारात जिथे राज्याभिषेक झाला तिथे महाराजांनी विचारलं हिरोजींना की काय हवंय तुम्हाला ते तुम्ही मागा. पण त्यावेळी हिरोजी म्हटले की आम्हाला सोनं नाणं जहागिरी नको आहे, आमचं बक्षीस आम्ही जगदीश्वराकडे घेऊ. मग राज्याभिषेकानंतर महाराजांची मिरवणूक हत्तीच्या अंबारीतून इकडे जगदीश्वरात आली. राजे मंदिरात पूर्वेकडून आले. हिरोजीने आपल्या बक्षिसाची तयारी समोरच केली होती. Raigad बांधून पूर्ण केलेला, पण मंदिरात येण्याचं गेट म्हणून गेटच्या पायरीतला एक दगड बसवायचा बाकी ठेवलेला. दगडात स्वतःचं नाव लिहिलेलं आणि भगवे अस्तराने दगडला गुंडाळलेलं. राजे इथे आले, अंबारीतून उतरले आणि हिरोजी समोर उभे. हिरोजींना विचारलं, हिरोजी काय हवंय? तर त्यावेळी हिरोजी त्या दगडाकडे बोट करून सांगतात की हिरोजीने घडवलेला दगड, हिरोजी दगडाकडे बोट करून सांगतात की हा दगड मला पायरीमध्ये बसवायचं परमिशन हवंय राजा, एवढंच मी माझं बक्षीस समजून जाईल. म्हणजे 14 वर्ष काम करणारा कलाकार एक दगड बसवायचं परमिशन घेतोय, म्हणजे विशेष काहीतरी आहे दगडात, म्हणून दगडावरचा पडदा आपल्या राजाने बाजूला केला. विशेष काय लिहिले तर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर या अक्षर राजाने स्पष्ट पाहिली आणि हिरोजींना तिथेच मिठी मारली. म्हटले वा हिरोजी वा, तुमच्यासारखी माणसं मिळालीत म्हणून राज्य आम्ही उभं केलं, पण हिरोजी असं का तुमचं नाव मेन गेटवर असावं, नगारखान्यासारख्या उंच इमारतीत असावं, हिरोजी इथे का? तर त्यावेळी हिरोजी म्हटले की राज, ज्या ज्यावेळी तुम्ही या जगदीश्वराच्या देवळात दर्शनला याल त्या त्यावेळी तुमचं पाऊल आमच्या नावाला स्पर्श होईल. राजा, तुमच्या पावलाला लागलेली धूळ आमच्या निदान मस्तकी लागेल. अशा दृष्टिकोनापोटी हिरोजींनी नाव लिहिले ते सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजींनी गडाबद्दल दिलेलं शाश्वती पत्र पाहायला मिळतं. त्या शाश्वती पत्रात लिहिलंय की श्री गणपती नम. जसं आपण पॅम्पलेट पत्रिका छापतो आणि तेव्हा देवताचं नाव लिहितो, तसं गणेशाचं स्मरण करून किल्ला बांधला. जगदीश्वराला साक्षी ठेवून गडाचं शाश्वती पत्र लिहिलंय. म्हणून लिहिलंय की श्री गणपती नम प्रासादो जगदीश्वरस्य अरे जगता मानुदीप यावचंद्र दिवाकरो विलसत शहा जुंब जुंबते. हिरोजींनी सांगितलेलं की जोपर्यंत अवकाशातले हे चंद्र सूर्य आणि तारे राहतील तोपर्यंत आम्ही केलेलं बांधकाम पण मजबूत आणि टिकून राहील, असं गॅरंटी पत्र संस्कृतमध्ये लिहिलंय. समोर शिवरायांच्या समाधीला नतमस्तक व्हा. तर मनुष्याने जन्माला आलो तर वारीतला वारकरी सांगतो की पंढरीची वारी करा, पण मराठ्यांनी जीवनात एकदा तरी या रायगडाची वारी केली पाहिजे. छत्रपतींच्या समाधी समोर आपण येऊन नतमस्तक व्हायला पाहिजे आणि सिंहासनाजवळ गेलो तर मानाचा मुजरा केला पाहिजे, कारण राजे होते म्हणून आपण आहोत. म्हणून कवी भूषण म्हटलेत की काशी हुनकी कला जाती, अरे मथुराने मस्जिद बसती, अगर न होते शिवराय तर सुन्नत सबकी होती. राजे जन्माला आले नसते, हिंदू धर्म नष्ट झाला असता. म्हणून सांगायचं की जिजाऊ महासाहेब जन्माला आलात तुम्ही म्हणून दिसते अंगणामध्ये तुळस, आणि शिवरायांना जन्म दिला म्हणून दिसतात मंदिरांवर हे उंच उंच कळस. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, आणि हीचा मांस माणिक मोती दुसरी धन दौलत नाही. अंधार फार झाला, आता एक दिवा पाहिजे, आणि या देशाच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शुभ पाहिजे. अंधार झाला की रात्र म्हणतात, अंधार झाल्यानंतर रात्र म्हणतात, आणि तांदूळ शिजल्यानंतर भात म्हणतात. पण छत्रपती शिवरायांना या महाराष्ट्रात राहून जो विसरतो त्याला खरोखर हिजड्याची जात म्हणतात. हे ते महत्वाची माहिती संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.